आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani महापालिका ही अनियमिततेचं माहेरघर झालेलं असून महापालिकेतील अनागोंदी कारभार पाहून राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत महापालिकेच्या या अनागोंदी कारभाराची चौकशी करण्यासाठी समिती गठीत केली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य गोरक्ष लोखंडे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी आज प्रथम जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्यानंतर महापालिकेतील कामकाजाबाबतचा आढावा घेतला. जिल्हा प्रशासनाचं कार्य उत्कृष्ट असल्याचा शेरा लोखंडे यांनी देतानाच महापालिका मात्र अनागोंदी कारभाराचं माहेरघर झालं असल्याचं सांगितलं. या सर्व प्रकरणासाठी आपण समिती गठीत केली असल्याचं त्यांनी सांगितलं. रमाई आवास योजनेअंतर्गत झालेल्या कारभाराची चौकशी करण्यात येणार असून याबाबत संबंधितांना कारणे दाखवा नोटिसा बजावल्या असल्याचं लोखंडे यांनी सांगितलं. मागासवर्गीय घटकांवरील 5% तरतूद असलेला निधी खर्च करण्यास महापालिकेनं प्रचंड अनास्था दाखवली असल्याचं ते म्हणाले. सन 2023-24 मध्ये 50 लक्ष रुपये निधी उपलब्ध असताना महापालिकेनं त्यातील छदामही खर्च केला नाही, तर 2024-25 मध्ये 80 लाख रुपये निधी उपलब्ध असताना त्यातील केवळ 40 लाख रुपये निधी खर्च केला असल्याची माहिती पालिकेनं दिली असून ही बाब अत्यंत खेदजनक असल्याचं लोखंडे म्हणाले. मात्र असं असलं तरी विद्यमान आयुक्त याबाबत कानावर हात ठेवत आहेत. मी नवीन आहे, त्यामुळं मला यातील काही माहिती नाही अशी उडवाउडवीची उत्तरं आयुक्त नितीन नार्वेकर यांनी दिल्याचं गोरक्ष लोखंडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
परभणी शहर महानगरपालिकेच्या अनागोंदीचे एक एक किस्से आज मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांच्या समोर आले आहेत. शहरातील स्वच्छतेची जबाबदारी असलेल्या कंत्राटदाराला निविदा प्रक्रियेच्या वेळेसच या कंत्राटदाराला अपात्र ठरवण्यात आलं. मात्र तरीही महापालिकेनं पूर्वीचं कंत्राट संपल्यानंतरही त्याच्याकडून स्वच्छतेची कामं करून घेतली. या अपात्रतेच्या विरोधात सदर कंत्राटदार हा उच्च न्यायालयात गेला, तिथं त्याला अपात्र ठरवलं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने देखील त्याला अपात्र ठरवलं असलं तरी महापालिका मात्र या कंत्राटदारावर चांगलीच मेहरबान झाल्याचं दिसून येतं. त्यामुळं परभणी शहरातील स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. याकडं गोरक्ष लोखंडे यांनी विशेष लक्ष देणार असल्याचं सांगितलं. परभणी शहरातील नानलपेठ पोलिसांनी अल्पावधीचा चोरीचा गंभीर गुन्हा उघडकीस आणत आरोपीला अटक केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी आरोपींकडून 30,000 रुपयाची रोकड आणि चोरीसाठी वापरलेलं साहित्य असा मुद्देमाल जप्त केला आहे. नानलपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये Sai corner, Zakir Hussain college road, Parbhani इथं असलेल्या नवीद ऑनलाईन सर्व्हिसेस ग्राहक सेवा केंद्र या ठिकाणी 28 ऑक्टोबर रोजी पहाटे 3 वाजता अज्ञात चोरट्यानं दुकानाचं कुलूप तोडून प्रवेश केला आणि नगदी 45,000 रुपये चोरून नेले. या प्रकरणी नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणाचा तपास तांत्रिक साधनाचा वापर आणि गोपनीय माहितीदाराच्या मदतीनं करून पोलिसांनी आरोपीची ओळख पटवली. त्यानंतर आरोपी संजय खाडे याला 5 नोव्हेंबर रोजी ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून 30,000 रुपये रोख आणि चोरीसाठी वापरलेलं साहित्य जप्त करण्यात आलंय. शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे शुक्रवारी सायंकाळी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर दाखल होणार असून उद्या आणि परवा ते परभणी जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारनं 18,000 रुपये हेक्टरी अनुदान जाहीर केलं, परंतु परभणी जिल्ह्याला यातून वगळण्यात आलंय. त्यामुळं जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये एवढीच नुकसान भरपाई देण्यात येते. शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील पेरणीसाठी 10,000 रुपये देण्याचं जाहीर केलं, परंतु परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप छदामही मिळालं नाही. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे मराठवाड्याचा संवाद दौरा करणार असल्याचं सांगण्यात आलंय. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाथरीच्या माजी नगराध्यक्षांसह काँग्रेसच्या अनेक माजी नगरसेवक आणि माजी आमदार दुर्राणी यांच्या समर्थकांनी आज 6 नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मंत्रालयात सकाळी 10 वाजता पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना मोठा धक्का मानला जातोय. पाथरीत मागील काही महिन्यांपासून नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलेला दिसत असतानाच आज गुरुवारी पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनी माजी आमदार दुर्राणी यांना जबरदस्त धक्का देत दुर्राणी यांचे अनेक खंदे समर्थक गळाला लावले आहेत. ही नगरपालिकेची निवडणूक आपण ताकदीने लढवणार आणि जिंकणार देखील असा निर्धार दूरध्वनीवरून राजेश विटेकर यांनी व्यक्त केला आहे. या सर्व घडामोडीमध्ये संजय कुलकर्णी यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. आज माजी नगराध्यक्ष M. S. Moiz Ansari, Anis Farooqui, Saeed Ansari, Shakir Siddiqui, doctor Taufiq Shaikh, Amjid Ansari, Rahim Ansari, Wali Paya Qureshi, Wajed Beg, Krishna Giram आदींनी प्रवेश केला आहे.
गेल्या महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक 3 मधील सागर कॉलनी, भीमा कोरेगाव नगर, करीमनगर, सम्राट नगर, तथागत नगर, साईबाबा नगर, अहिल्यादेवी होळकर चौक इत्यादी ठिकाणी संसारोपयोगी साहित्याचं अतोनात नुकसान झालं. त्यावेळी धम्मदीप रोडे यांनी रास्ता रोको करत पंचनाम्याची मागणी करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती. त्यानुसार घरोघरी जाऊन पंचनामे पूर्ण झाल्यानंतर आता टप्प्याटप्प्यानं नुकसानग्रस्तांना मदत मिळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र काही व्यक्तींकडून पंचनाम्याचे पैसे मिळवून देण्यासाठी अवैधरित्या पैशाची मागणी केली जात असल्याचं लक्षात आल्यानंतर प्रभागातील महिलांसमोरच धम्मदीप रोडे यांनी तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांना मोबाईल करून कॉल करून ही माहिती त्यांच्या कानावर घातली.
रुपया सुद्धा, हा रुपया सुद्धा कोणाला द्यायची गरज नाहीये.
नाही, काहीच संबंध येत नाही.
हम्म?
कोणाला पैसे द्यायचे तसा काहीच विषय येत नाही.
हा, हो.
कोणीतरी उगं काहीतरी घाण्याचं काम करतंय असा विषय नाही.
हम्म.
आणि जर असेल ना तर फक्त मला नाव सांगा, मी बघतो त्याचं.
हा, मी तुम्हाला काय करतो, मी मुद्दामून महिलांच्या समोर सगळ्यांसमोर कॉल केलेला आहे की म्हणलं आता हे तहसीलदार साहेब आहेत बरं का, तहसीलदार साहेबांना फोन लावलेला आहे. साहेबांनी सांगितलेलं रुपया सुद्धा कोणाला द्यायची गरज नाही.
काही एक रुपया द्यायचा.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पूर्णेच्या बळीराजा साखर कारखान्याचा 12वा गळीत हंगाम मुळीपूजन शुभारंभ आज 9:30 वाजता कारखान्याचे कार्यकारी संचालक अजय जाधव यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी ऊस उत्पादक शेतकरी, पत्रकार तसंच कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी व कामगार उपस्थित होते. सन 2025-26 गळीत हंगामामध्ये कारखान्यानं 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. कारखान्याकडं 11,256 हेक्टर सभासदांच्या ऊसाची नोंद आहे. सभासदांचा ऊस गाळप झाल्यानंतर उर्वरित बिगर सभासद यांचा ऊस गाळपासाठी बळीराजा साखर कारखाना आणणार आहे. या कार्यक्रमाच्या वेळी उत्तमराव कदम, सुशील वरपुडकर, मारुती बखाल, डॉक्टर वाघमारे, चांदूजी बोबडे, गोविंद चव्हाण, राजेश दूत, नामदेव जाधव, गुलाब इंगोले, व्यंकट पारवे, आनंद अजमेरा, दशरथ भोसले, नागनाथ शिंदे आदींची उपस्थिती होती. पूर्णा नगर परिषदेच्या निवडणूक रिंगणामध्ये भाजपा पूर्ण ताकदीनं आपले उमेदवार करणार असून पूर्णा पालिकेवर भाजपाची सत्ता येईल असा निर्धार भाजपचे जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांनी पूर्णा इथं पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. पूर्णेच्या राम मंदिर सभागृहामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष भुमरे यांच्यासह अविनाश काळे, बालाजी कदम, राज ठाकरे, प्रशांत कापसे, लक्ष्मीकांत कदम, चंद्रकांत टाकळकर, सुनील डुब्बेवार, नाना चिटणीस, संजय आंबोरे आदींची उपस्थिती होती. मित्रपक्षाच्या सोबत युतीची घोषणा येत्या 2 दिवसात केली जाईल. युती व्हावी अशी आमची इच्छा आहे, पण नगराध्यक्षपदासाठी मात्र भाजपाचाच उमेदवार राहील असंही त्यांनी यावेळी निक्षून सांगितलं. दगाबाज सरकारला सर्व जनता वर्षभरातच कंटाळली आहे. येणारं सरकार आपलंच आहे, ही आपली आपल्यासोबत सामान्य जनतेची मागणी आहे. अशा या दगाबाज सरकारला उलथून टाकण्याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून होणार असल्याचं प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता परभणी तालुक्यातल्या पिंगळी इथं त्यांच्या उपस्थितीत शेतकरी संवाद बैठक होणार आहे. या निमित्तानं आमदार पाटील यांच्या संपर्क कार्यालयामध्ये 6 नोव्हेंबर रोजी शिवसेना पक्षाची आढावा बैठक पार पडली. पिंगळी इथं होणाऱ्या बैठकीला मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीनं ज्येष्ठ नेते सुरेश वरपुडकर यांना परभणी महानगर तर ज्येष्ठ नेते रामप्रसाद बोर्डीकर यांना परभणी ग्रामीण जिल्हा निवडणूक प्रमुख तर पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्त केलं आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या संघटनात्मक रचनेप्रमाणे 75 जिल्ह्यातील जिल्हा निवडणूक प्रमुख व जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्त्या जाहीर केल्या आहेत. त्यात माजी आमदार वरपुडकर यांच्याकडे परभणी महानगर तर माजी आमदार बोर्डीकर यांच्याकडे परभणी ग्रामीण अशी जबाबदारी देण्यात आलेली आहे. भाजपा महानगर परभणीच्या वतीनं आज इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतींना मोठा प्रतिसाद मिळाला आहे. एका एका प्रभागामध्ये 10 ते 12 इच्छुक उमेदवारांनी आज मुलाखती दिल्यात. जवळपास 160 ते 170 इच्छुक उमेदवारांनी आज या मुलाखती दिलेल्या आहेत. भाजपाचे निवडणूक प्रमुख माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि सुरेश वरपुडकर यांनी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयामध्ये या मुलाखती घेतल्यात. या मुलाखतीमध्ये महानगरातील 16 प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी आपली मतं व्यक्त केली. परभणी महापालिकेत भाजपाचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येऊ शकतील त्यासाठी पक्षश्रेष्ठींनी कशाप्रकारे उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, ज्येष्ठ नेत्यांनी निवडणुकीत आर्थिक मदत करावी या व इतर बाबतीत संवाद साधला. यावेळी बोर्डीकर आणि वरपुडकर या दोन्ही नेत्यांनी सर्व शक्तीनिशी उमेदवारांच्या पाठीशी राहण्याची ग्वाही दिली. यावेळी सुरेश भुमरे, विजय वरपुडकर, सुनील देशमुख देवकर, डॉक्टर केदार खटिंग, कमल अग्रवाल, मंगला मुदगलकर, रितेश जैन, प्रभुबाप्पा वाघीकर, प्रशांत पार्डीकर, संतोष चौधरी आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे संपर्कमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत उद्या परभणीत संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आले. या बैठकीत जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि महानगरपालिका सदस्यांसोबत निवडणूक नियोजन आणि संघटनात्मक विषयावर चर्चा करण्यात येणार आहे. 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता हॉटेल रामायणा इथं ही बैठक होणार आहे. या बैठकीला उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर, महानगर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख यांनी केले. परभणीच्या स्कॉटिश अकॅडमीची विद्यार्थिनी शरयू टेकाळे हिची राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धेसाठी निवड झाली आहे. चिपळूण येथील श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटेबल ट्रस्टच्या क्रीडा संकुलामध्ये रत्नागिरी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि रत्नागिरी जिल्हा टेबल टेनिस असोसिएशनच्या वतीनं 4 नोव्हेंबर रोजी राज्यस्तरीय टेबल टेनिस स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत येथील स्कॉटिश अकॅडमीच्या शरयू टेकाळे, आरोही जाधव, स्वर्णिका पाटील यांच्या मुलीच्या संघानं 14 वर्ष वयोगटात सुवर्णपदक पटकावलंय. महाराष्ट्र शासनाने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2025 मधील अतिवृष्टी, पूरस्थिती तसंच रब्बी हंगामातील मशागतीसाठी भरीव आर्थिक मदत मंजूर केली आहे. जिल्हा प्रशासनानं शासनाकडे सादर केलेल्या अहवालाच्या आधारे शासनानं विविध निर्णय निर्गमित करून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत जमा करण्यास मान्यता दिली. अतिवृष्टी, पूरस्थिती तसंच रब्बी हंगामातील मशागतीसाठी शासनानं आर्थिक मदत मंजूर केली आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी शासन स्तरावर सातत्यानं पाठपुरावा करण्यात आला आहे. जिल्हा प्रशासनानं तत्परतेनं अहवाल सादर करून मदत वितरणाची प्रक्रिया गतिमान केली असल्याची माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.